1252 रुपये, 1250 रुपये झालेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता. लाल कांद्याची गोल्टी 1252 रुपीज, 1250 रुपये झालेली. गाव? 1481. गोल्ट आहे, 1481 रुपये गेला आहे. सुपर क्वालिटीमध्ये गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 1481 रुपीज, 1481 झालेला आहे. सुपर वाळलेला गोल्ट आहे, ड्राय मालमध्ये. कुठला?
काय 2300 रुपये.
2300 रुपये का? हा कांदा आहे, 2300 रुपये झालेला आहे. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 23 झालेला आहे. डबल पत्ती, 2300 रुपीज. साईजला आहे माल, 50 प्लसची साईज आहे. कोण गाव?
कोलटे.
2199 रुपये, जवळपास 2199 म्हणजे 2200 रुपये झालेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही याची. 2199 रुपीज, 2199 रुपये झालेला आहे माल. सुपर क्वालिटी माल आहे, रेड कलर मध्ये. कुठला दा?
कातरणे.
2100 रुपये का? हा, 2100 रुपये झालेला आहे माल. ओला माल आहे, लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 2100 रुपये झालेला आहे, 2100 रुपीज. 21, 45, 50 साईज येईल मालाची. कुठला दा? शेंगू. 900 रुपये. लाल कांद्याची खाद आहे, 900 रुपये गेली. क्वालिटी बघ शकता खाद्याची. 900 रुपीज, 900 रुपये. 2060, 2060 झालेला आहे कांदा. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. ओला माल आहे, 2060 रुपीज, 2060 झालेला आहे. जवळपास 45 mm साईज येईल मालाची. फुल रेडमध्ये. कुठला? पिंपळस.
2342.
2342 रुपये. हा आहे, 2342 झालेला आहे. सुपर रेडमध्ये माल आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 2342 झालेला आहे. 2342 rupees. फुल साईजला माल आहे. जवळपास 50 प्लस साईज येईल मालाची, 50-55. 2342 झालेला आहे. सुपर रेडमध्ये माल आहे. कुठला दादा?
पाठवता पाठवता.
पाठवत्याचा आहे का? बियाणं कोणतं होतं दादा आपले?
आंबरचा आंबर.
आंबरचं आहे का? चालेल, ठीक आहे. उन्हाळ्याच्या लागवडी काही? उन्हाळ्याच्या लागवडी आलेले का?
लागवड पुरा.
किती दिवसात येईल मार्केटमध्ये?
15 दिवस.
15 दिवस घेतीलच ना अजून? चालेल.
सर्व हाच माल आहे.
हा का? चालेल, ठीक. कसं काय कांदा उन्हाळ्यात झालेला यावेळेस?
चांगलं झालं, ही साईज आहे पूर्ण.
साईज चांगली आहे ना? 1818 रुपये. हा का? 1818 झालेला आहे. मिडियम साईज गोल्ट आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 1800, 1818. गाव? विकार. 1212 रुपये. गोल्टी 1212 रुपये झालेली. याची पण क्वालिटी बघू शकता तुम्ही. 1212 रुपीज, 12 12 झालेली. कोण गावची हा? पाठवता.
2161.
2161 रुपये. हा 2161 झालेला आहे. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही मालाची. 2161 रुपीज, 2161 झालेला आहे. सिंगल पत्तीच माल आहे. कुठला दा?
गाव गाव कोणतं म्हटलं? विटाव.
2000.
2000 रुपये का? हा, हे 2000 रुपये झालेला आहे. वल्लाच माल आहे, लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकतो तुम्ही मालाची. 2000 रुपीज क्विंटल, 2000 रुपये झालेला आहे. जवळपास 45+ साईज येईल मालाची. कोण गावचा का?
ही करणे.
हे खरणी का? बियाणं कोणतं होतं बाबा?
पुण्याचे.
पुण्याचं आहे का?